नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे गटारी स्पेशल कोंबडी वडे. कोंबडीचं कालवण तर माझं तयार झालेलं आहे. माझ्या मम्मीने खास आजच्या दिवसासाठी आम्हाला वड्याचं पीठ पाठवलेलं आहे. या वड्याच्या पिठामध्ये आहे तांदूळ, ज्वारी आणि चण्याची डाळ, त्याच्यासोबतच काळी मिरी, बडीशेप हे त्यांनी भाजून सगळं टाकलेलं आहे. आणि हे भाजल्यानंतर ज्यावेळेला आपण चक्कीमध्ये हे पीठ दळायला देतो ना, त्यावेळेला थोडंसं जाडसर दळायचं असतं. आता मी याच्यामध्ये टाकत आहे, हे बघा, हळद टाकलेली आहे मी याला चांगला कलर येण्यासाठी. आणि मी आता टाकत आहे मीठ. मीठ पण आपल्याला चवीनुसार ह्याच्यात टाकायचं आहे. बडीशेपचा स्मेल तर ह्या पिठाचं पॅकेट उघडल्यानंतरच येतो, एवढं छान लागतं ना हे. बडीशेपचा खूप चांगला स्मेल येतो. आता मी हे नॉर्मल पाणी, कारण का हे आपल्याला अजून अर्धा तास भिजत ठेवायचं आहे, त्याच्यामुळे आपण मळून झाल्यानंतर, म्हणून मी आता नॉर्मल पाणी घेणार आहे. आणि नॉर्मल पाण्यामध्ये हे पीठ आपण नेहमी चपातीचं मळतो तसंच, पण थोडं त्याच्यापेक्षा जास्त घट्ट मळायचं आहे, कारण आपण अर्धा तासाला अजून ठेवणार आहे. जर आपल्याला डायरेक्ट करायचे असेल तर तुम्ही गरम पाणी घेऊ शकता, गरम पाण्याने पीठ मळायचं आणि वडे करायला घेऊ शकता. तर चला, हे बघा, मी पीठ मळून घेतलेलं आहे, घट्ट असं पीठ मळलेलं आहे. आता हे मी अर्धा तास असंच झाकून ठेवणार आहे, जेणेकरून हे चांगलं मुरेल. हे बघा, इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे, आपलं पीठ पण मुरलेलं आहे. हे मी इकडे एक वडा थापलेला आहे. बाहेर कुठेही जरी हे वडे करायचं म्हटलं ना, हे अशा प्रकारे करतात. मी इथे एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे चांगली धुवून, त्याला मी थोडंसं खालतून तेल आणि पाणी लावलेलं आहे, जेणेकरून ही पिशवी सरकू नये. वरतून पण मी थोडं तेल लावलेलं आहे. आणि हे थोडे ना असे जाडसरच ठेवायचे असतात, जास्त पातळ नाही करायचे कारण ते फुगले पाहिजेत. कोकणामध्ये आला ना, मध्ये असा एक खड्डा पाडतात, मग ते कोकणी स्पेशल आहे हे कळून येतं. आणि आता मी हे दोन्ही वडे टाकते इथे तळायला. तिथपर्यंत मी बाकीचे सुद्धा असंच करून घेते. हे बघा, वडे एकदम मस्त तळले जात आहेत. ह्याला थोडंसं अजून लाल होऊ द्यायचे आपल्याला. आणि आता आपण एका प्लेटमध्ये याला काढून घेऊया. अशा प्रकारे आपले कोंबडी वडे तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला आजचा जेवणाचा मेनू दाखवते. तर बघा मंडळी, आपले कोंबडी वडे तयार झालेले आहेत. ह्याच्यामध्ये आहे चिकन, कोंबडी वडे, भात, कांदा आणि लिंबू. हे कोंबडी वडे आज गटारी स्पेशल आहेत म्हणून केलेले आहेत, पण जर तुम्हाला व्हेजमध्ये करायचं असेल तर काळ्या वाटाण्याच्या उसळीसोबत खातात. तर नक्की ट्राय करून बघा. आणि आजचा माझा व्हिडिओ कसा वाटलाय मला सांगा कमेंट करून.